शहर मध्यमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा उमेदवार म्हणून मी निवडणुकीला उभा होतो. गेले 4 महिने हजारो कार्यकर्ते परिश्रम करत आहे. काल मतदान झालं. या मतदानामध्ये कॉम्रेड आडम मास्तर 7-8 हजार मताने कोणत्याही परिस्थितीत निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण श्रमिकाचा आवाज विधानसभेत जाणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून जनतेने नोटाला लाथाडलं, जेवणाला लाथाडलं, गुंडगिरीला टक्कर दिलं, पोलीस दडपशाहीला टक्कर दिलं आणि निर्भयपणे त्यांनी मतदान केलं. त्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करत आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी 19 आणि 20 तारखेच्या मध्यरात्री अत्यंत भयानक खोटं नाटं, कुटील कारस्थान रचून आडम मास्तर हा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला, आडम मास्तर आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, आडम मास्तर आता आमच्यात बाद झालेला आहे, अशा पद्धतीच्या बातम्या रात्री 2:30 वाजता प्रसारित करून व्हॉट्सअपवर टाकण्यात आलं आणि लाखो लोकांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न केला. परंतु आमच्या पक्षाचे सेक्रेटरी रमेश शेख, शहर कमिटीचे सभासद ॲडव्होकेट अनिल सावंत, अनिल वासन यांनी ताबडतोबीनं या संबंधी रात्री 3:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी तक्रार केली. सकाळी 6 वाजता पोलीस कमिशनरकडे मी तक्रार केली. 6:30 वाजता जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली. परंतु 1 वाजेपर्यंत पोलिसांकडनं कोणताही खुलासा झाला नाही. मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो, परंतु आज रजेवर असल्यामुळं RDCला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि माझी मागणी आहे, श्री देवेंद्र कोठे याच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली त्यांना ताबडतोब तुरुंगात डांबलं पाहिजे. इतकंच नाही, आमची मागणी आहे, 1951 लोकप्रतिनिधी कायद्यानुसार देवेंद्र कोठे यांना 6 वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं, अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करीत आहोत.